सरपंच साहेब, ह्या महिन्यात म्हणलं बायकाच्या अकाउंटमध्ये ते लाडक्या बहिणीचे पैसे जमा होत होते, ते झाले नाही म्हटलं ह्या महिन्यात. मी सकाळीच म्हणलं ते मारत्याच्या माईला विचारलं, लाडक्या बहिणीचे पैसे जमा झाले का, तर नाही झाले म्हणे या महिन्यात. कोण हो असं सरपंच साहेब, गव्हर्नमेंटनं बंद केली म्हणलं ते लाडकी बहीण योजना? काय का तुळशीराम भाऊ, गव्हर्नमेंट कायले बंद करते रे बाबा लाडकी बहीण योजना? ते तर म्हणलं हमेशासाठी ते सांगितलं आहे क लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही म्हणून. नाही झाली योजना, मग लाडक्या बहिणीचे पैसे आतापर्यंत सगळ्या बायकाच्या अकाउंटमध्ये येऊन झाले पाहिजे होते, जमा होऊन झाले पाहिजे होते, मग झालेच नाही ना. राम भाऊ, मारत्याच्या माईले विचारलं का KYC झाली का म्हणून त्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटची? केली का म्हणलं, KYC केली का? KYC करायला लागत होती का? नाही, KYC तर केली नाही म्हटलं तिनं. हा, KYC करायला लागत होती का? तुळशीराम भाऊ, एका महिन्यापासून सांगितलं आहे ना बाबा, KYC जर केली नाही लाडक्या बहिणीनं तर म्हणलं 1500 रुपये जमा होणार नाही त्याच्या अकाउंटमध्ये. हा, आता KYC झाली नाही ज्या ज्या बायकाच्या अकाउंटची, त्या बायकाच्या याच्यात म्हणलं लाडक्या बहिणीचे पैसे जमा होणार नाही. म्हणून म्हणलं मारतीच्या मायच्या अकाउंटमध्ये लाडक्या बहिणीचे पैसे जमा झाले नाही, म्हणून KYC करणं अर्जंट आहे सगळ्या बायकाईले. ते KYC करणं अर्जंटच आहे का म्हणलं? नाही केली तर पैसे जमा होणार नाही का लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये? हो म्हटलं देवलाल भाऊ, KYC करणं अर्जंट आहेच. बँकेले इन्फॉर्मेशन पाहिजे म्हटलं एका वर्षात. हा, का बुवा ह्या व्यक्ती जिवंत आहे का मेला बा, का ह्या व्यक्ती म्हणलं ह्याच होय का, का याचा दुसरा अकाउंट आहे का, हे म्हणलं कुठं गेले म्हणलं राहदारीनं, हा कसं आहे, कुठं सोडून जाऊ शकते, म्हणून त्याले KYC करणं देणं जरुरी आहे म्हणलं बँकेले. म्हणून KYC दर वर्षात एक वेळा KYC करावंच लागते. म्हणून गव्हर्नमेंटनं सांगितलं आहे का लाडक्या बहिणीच्या अकाउंटची KYC करून घ्या, नाही तर 1500 रुपये जमा होणार नाही.
कायची मैफिल बसली आहे रे बाबा, न कायच्या चर्चा चालू आहे म्हणलं तुमच्या?
हे नाही का शांताराम भाऊ, तुळशीराम भाऊ म्हणून राहिला आहे का मारत्याच्या मायच्या अकाउंटमध्ये जे दर महिन्याला लाडक्या बहिणीचे पैसे जमा होत होते का नाही, ते जमा नाही झाले बा या महिन्यात. न जगण्याच्या मायच्या अकाउंटमध्ये बी जमा नाही झाले म्हणते, देवलाल भाऊ सांगू राहिलाय. तर त्याला मी तेच समजून सांगू राहिलो आहे का KYC जर झाली नसन म्हणलं, हा, तर याच्या अकाउंटमध्ये बा हा पैसे जमा होणार नाही. गव्हर्नमेंटनं पहिलं सांगितलं आहे, लाडक्या बहिणीच्या अकाउंटची KYC करून घ्या. हा, जर केली नाही तर पैसे जमा होणार नाही 1500 रुपये ह्या महिन्यापासून.
काय गोष्ट करता म्हणलं सरपंच साहेब, मग आता शांतीच्या अकाउंटमध्ये पण म्हणलं लाडक्या बहिणीचे पैसे जमा नाही झाले असन.
KYC झाली का म्हणलं शांताबाईच्या अकाउंटची?
नाही, KYC तर केली नाही म्हणलं अजून. काहून म्हणलं आता KYC करणं अर्जंट आहे का? नाही तर 1500 रुपये जमा होणार नाही वाटते.
म्हटलं शांताराम भाऊ, लाडक्या बहिणीच्या अकाउंटची जर KYC केली नाही म्हणलं सगळ्या बायकाईनं, तर म्हणलं अकाउंटमध्ये लाडक्या बहिणीचे जे पैसे जमा होत होते 1500 रुपये, ह्या महिन्यापासून म्हणलं ते जमा होणार नाही. म्हणून सगळ्या बायकांनी हा लाडक्या बहिणीच्या अकाउंटची KYC करणं अर्जंट आहे, समजलं का? शांताबाईले सांगून दे, लाडक्या बहिणीच्या अकाउंटची KYC करून टाक म्हणा, नाही तर 1500 रुपये भेटणार नाही.
तापतच आहे रे बाबा. मग आता KYC कुठं करा लागन?
शांताराम भाऊ, KYC म्हणजे ज्याच्यापाशी मोबाईल असनच मोठे मोठे ते अँड्रॉइड मोबाईल, त्याच्यावर KYC होते घर बसल्या. एखादी पोट्ट पाहिजो, एखादी झबरू फेबरू आहेस, मारत्या वारत्या आहेस, त्याच्यापाशी मोबाईल आहे ना, हा त्याच्या मोबाईलवरून बी KYC होते ना.
हो, करा तर लागणच आता. पाहतो आता तालुक्यामध्ये जातो, नाही ते एखाद्या पोट्टेला म्हणलं, त्या झबरेले फेबरेले म्हणलं करून मागतो म्हणलं ते KYC.
गावातील लोकांना सूचित करण्यात येते की लाडकी बहीण योजनेची eKYC लवकरात लवकर करून घ्यावी, नाहीतर ह्या महिन्यापासून लाडकी बहीण योजनेचे पैसे बायकांना मिळणार नाही. म्हणून म्हणतो लवकरात लवकर eKYC करून घ्यावी. ठीक आहे मित्रांनो, लवकरात लवकर eKYC करून घ्या, करून घ्या, करून घ्या.
मामा, केव्हापासून आला म्हणलं तुझ्याकडे लाडक्या बहिणीची KYCचं ते आवाहन करणं तुझ्या मागा लागला का म्हणलं हे आता?
शांताराम भाऊ, तुले तर माहित आहे आपलं काम कसं आहे तर आपण मोठा भारी माणूस आहे. आपल्याला कोणते म्हणलं काम जमते, ऑलराऊंडर माणूस आहे आपण. हा हे आता आव्हानचं होतं तर बांधला म्हणलं भोंगा, घेतले बक्षे माग, चाललं म्हणलं गावामध्ये घुमाले. आपल्याला काय म्हणलं पैसे भेटले म्हणजे झालं.
म्हणजे लाडक्या बहिणीची KYC करणं अर्जंट आहे का म्हणलं मामा? नाही केले तर पैसे जमा होणार नाही म्हणते सरपंच साहेब.
हो, सरपंच साहेब जे म्हणते ते बरोबर आहे. सगळ्यांना लाडक्या बहिणीची KYC करणं अति आवश्यक आहे म्हणलं, अर्जंट आहे अर्जंट. नाही तर पैसे 1500 रुपये भेटणार नाही म्हणलं या महिन्यापासून. म्हणून म्हणलं लवकरात लवकर म्हणलं eKYC करून टाका म्हणा सगळ्या बायकाईले.
अर्जंटच आहे वाटते.
ते काय म्हणतो तुम्हाला सगळ्याला सांगून देतो रे भाऊ, आताच सगळ्या गावातल्या लोकांना सांगत सांगत येऊ राहिलो आहे मी. आता म्हणलं इथं टेबल, त्याच्यात म्हणलं एक लॅपटॉप, कॅम्प्युटर हे सगळं म्हणलं घेऊन म्हणलं इथंच बसणार आहे टेबल घेऊन. ठीक आहे, ज्या बायकाची गावामध्ये KYC झाली नसन लाडक्या बहिणीची, त्याची म्हणलं मी eKYC करून देणार आहे. फक्त एका eKYCचे 100 रुपये घेतो, 100 रुपये. जर झाली नसन म्हणलं कोणाची तर पाठवा म्हणलं इथं. अर्ध्या घंट्यात मी ना इथं म्हणलं ते दुकान मांडतो म्हणलं, कॅम्प्युटर फॅम्प्युटर आणतो. हा न सगळ्या बायकाची eKYC करून देतो मला लाडक्या बहिणीच्या अकाउंटची. ठीक आहे शांताराम भाऊ, शांताबाईची झाली नसन तर पाठवून देतो म्हणलं आधार कार्ड घेऊन. तुळशीराम भाऊ, तुम्ही पाठवतो म्हणलं मारुतीच्या आईले, सगळ्याला पाठवून द्या म्हणलं. ठीक आहे.
म्हणजे आता ते जमते वाटते आपल्याला eKYC करणं. हा कॅम्प्युटर फॅम्प्युटर केव्हा शिकला रे बा मामा?
शांताराम भाऊ, मामापाशी म्हणलं हजार दिमाग आहे, त्या गोष्टी सोड. हा मी आता म्हणलं इथं 10 मिनिटात म्हणलं टेबल घेऊन कॅम्प्युटर घेऊन इथं बसणार आहे लाडक्या बहिणीच्या अकाउंटची eKYC करासाठी. गावातल्या ज्या ज्या बायकाईची म्हणलं हा अकाउंटच्या म्हणलं जे लाडक्या बहिणीचे अकाउंट आहे त्याची eKYC झाली नसन तेले सगळ्याला म्हणलं इकडं पाठवून द्या. ठीक आहे, उद्यापासून मी म्हणलं इथं येणार नाही eKYC करायले. म्हणून म्हणतो करायले जर ज्याची म्हणलं eKYC करायची असन तेले लवकरात लवकर पाठवा. ठीक आहे, चला चालतो मी आता समोर. समोर बी म्हणलं खूप गाव आहे म्हणलं अजून.
ठीक आहे म्हणतो, आता मामा बसणार आहे म्हणलं इथं टेबल घेऊन, त्याच्यावर कॅम्प्युटर ई KYC करासाठी. ठीक आहे, आता तुम्ही जा म्हणलं लवकरात लवकर घरी ना बायकाले पाठवून द्या म्हणलं लाडक्या बहिणीच्या अकाउंटची KYC करायले ना आधार कार्ड म्हणलं आठवणीनं पाठवून द्या ना मोबाईल नंबर. ठीक आहे, जा लवकर लवकर, नाही तर म्हणलं आज म्हणलं संधीचा मौका म्हणलं खोवू नका देऊ म्हणला. जा लवकर ई KYC करून टाका म्हणा. जा का शांताराम भाऊ, शांताबाईला पाठवून दे आधार कार्ड घेऊन.
हो आता काय, आता म्हणलं मामाच करून देऊ राहिलाय तर आता पाठवायला काय म्हणलं जातो ना शांतीला पाठवतो म्हणलं लवकर. चल का तुळशीराम भाऊ, देवलाल भाऊ, चाल ना, चल चल चला लवकर.
हो कांताबाई, ह्या महिन्याचे लाडक्या बहिणीचे पैसे जमा नाही झाले म्हटलं. मी 2-4 वेळा म्हणलं चेक केला अकाउंट, पण जमाच नाही झाले म्हटलं लाडक्या बहिणीचे पैसे ते 1500 रुपये. काय झालं असं, बंद नाही झाली म्हणलं योजना? हो ना बापा वंताबाई, हा मला तर असं समजू राहिलं आहे का ते लाडक्या बहिणीच्या अकाउंटची KYC करायला लागते म्हणते, नाही तर 1500 रुपये जमा नाही होत म्हणते बायकाच्या अकाउंटमध्ये. आता माईवाली तर KYC झालीच नाही, तू यावाल्या अकाउंटची झाली का म्हणलं KYC? हो बापा कांताबाई, अजून KYC नाही फेवायसी नाही झाली, म्हणून ते लाडक्या बहिणीचे 1500 रुपये आपल्या अकाउंटमध्ये जमा नाही झाले असन. काही बायकाच्या अकाउंटमध्ये मी विचारलं सकाळी तर जमा झाले म्हणते 1500 रुपये, ना आपल्या अकाउंटमध्ये तर जमाच नाही झाले म्हणते. म्हणजे याचा अर्थ KYC करणं अर्जंट आहे. चालतं का आज हा त्या तालुक्यामध्ये जाऊ न KYC करून घेऊ, नाही तर आपले बी ते लाडक्या बहिणीचे पैसे जमा होणार नाही अकाउंटमध्ये. हा चालतं का म्हणलं आज? हा आंघोळ फांघोळ करू, तयारी वायारी करून म्हणलं निघून जाऊ म्हणलं बसनं. न करणं अर्जंटच आहे ना हो कांता. हा नाही केली तर 1500 भेटणार नाही. मग काय करतं म्हणलं बाकीच्या बायकाच्या अकाउंटमध्ये जमा झाले म्हणते लाडक्या बहिणीचे पैसे, त्याने KYC केली ना, आपण ही KYC केली नाही म्हणून म्हणतो चाल बरं. हा तयारी वायारी कर न तू शिंदे म्हणलं माझ्या घराकडे, आपण सोबत म्हणलं इकडून निघून जाऊ. नाही तर शांताबाईले विचारलं का, शांताबाईले घेऊन चालली ना का तिच्या अकाउंटमध्ये जमा झाले का तर माहित नाही. काय माहित बापा वंताबाई, शांताबाईच्या अकाउंटमध्ये झाले असं जमा मला असं वाटते बा. हा कोण की तिची KYC त्या दिवशी चालली होती KYC करायला, झाले असं जमा तिचे. बापा शांताबाई तू 100 वर्ष जगशील म्हणलं. हा तुझी वालीच गोष्ट चालू होती आता, तेवढ्यात म्हणलं तू आली. नो बाबा कांताबाई, हा मी कशी काय 100 वर्ष जगीन? न कोणती गोष्ट करू राहिली माझ्याबद्दल? नाही हो शांताबाई, ह्याच गोष्टी चालू होत्या आमच्या लाडक्या बहिणीचे पैसे काही बायकाच्या अकाउंटमध्ये जमा झाले म्हणते ह्या महिन्याचे, न काही बायकाच्या अकाउंटमध्ये जमाच नाही झाले, जसे आमच्या अकाउंटमध्ये जमाच नाही झाले म्हणलं. तू यावल्या अकाउंटमध्ये जमा झाले का 1500 रुपये लाडक्या बहिणीचे? क्यो बापा, हा 5 तारखेला जमा होणार होते, 5ही गेली, 6ही गेली, इकडे 7ही 8ही 9 10 11 12 तारीख आली म्हणलं आजची, तरी जमा व्हायचा पताच नाही लाडक्या बहिणीचे पैसे. हो शांताबाई, जमा कशी होईल? तुम्ही KYC केली का म्हटलं लाडक्या बहिणीच्या अकाउंटची KYC केली काय? हे काय हो म्हणलं KYC ठेवायची, हा कायची KYC होय? हो शांताबाई, सगळ्या अकाउंटची KYC राहत असते, त्याला आधार लिंक, मोबाईल नंबर हे लिंक करायला लागते आपलं. हा तेव्हाच म्हणलं आपल्याला पैसे मिळते, एका वर्षात एक वेळा आपल्याला ते KYC करायला लागते. तशीच गव्हर्नमेंटनं सांगितलं आहे ह्या वेळेस का लाडक्या बहिणीच्या अकाउंटची KYC करून घ्या तुम्ही. हा जर नाही केली तर 1500 रुपये जमा होणार नाही म्हणे अकाउंटमध्ये. हे काय लावलं फालतू? हा KYC ठेवायची काय आहे, बाकीच्या बायकाच्या अकाउंटमध्ये जमा झाले का पैसे? शांताबाई, आपल्या गावातल्या लय बायाच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले म्हणते 1500 रुपये. हा काही काले 6 तारखेला भेटले म्हणते, काही काले 7 तारखेला, काही काले 8 तारखेला भेटले म्हणते पैसे 1500 रुपये. हा ना आपल्याला पैसे नाही भेटले.
कसं करतो म्हणलं कांताबाई? हा KYC तर करणं अर्जंट आहे. मग करतो कुठं म्हणलं KYC? आपल्या गावातल्या पोट्ट्यापाशी मोबाईल आहे म्हणलं, ते करून देईन का आपली KYC? शांताबाई काय म्हणलं त्या पोट्ट्या बाट्ट्याच्या मागं लागतं? हा डायरेक्ट म्हणलं तालुक्यामध्ये चालले जाऊ म्हणलं बस ना, किंवा ऑटो निघून जाऊ. हा तिकडे म्हणलं KYC करून टाकू. काय पोट्टे वाटते ते मोबाईल इचकत राहते, ते होते का नाही हो, ते कधी एरर येते. आपण डायरेक्ट नेट कॅफेमध्ये जाऊ ना CSC सेंटरवर. काय ना मग करा म्हणलं तयारी, निघून जाऊ म्हणलं 10 10:30 वाजता. चला मग चला तयारी करून घ्या ना, चला मग काय सगळे तयारी करा आणि चला मग निघून जाऊ म्हणलं 10:30 वाजता. चला चला आपापल्या घरी चला आणि तयारी वायारी करून निघून जाऊ मग.
मंगला, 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 ओ मंगला.
काय झालं भूषणाचे बाबा?
50 रुपये दे बरं लवकर.
50 रुपये कायले हो? कायले पाहिजे तुम्हाला 50 रुपये?
अहो, कायले पाहिजे 50 रुपये? अहो एवढी मोठी कटिंग वाढून गेली आहे, केस किती मोठे मोठे झाले आहे. हा जातो म्हणलं कटिंगच्या दुकानात, नाही येतो म्हणलं कटिंग करून. हा ते म्हणलं बरोबर वाटून नाही राहिला मला. दे बरं लवकर 50 रुपये दे.
माझ्याकडे आता 50 रुपये नाही, 500 रुपये होते म्हणलं घरी. या सरपंच साहेबाच्या दुकानातून किराणा घेऊन आली, आता 50 रुपये नाही म्हणलं. ते लाडक्या बहिणीचे पैसे जमा नाही झाले अकाउंट माहित नाही ह्या महिन्यात काय झालं तर काय नाही, का बंद झाली म्हणलं योजना तर माहित नाही.
काय गोष्ट करतो हो? घरी 50 रुपये बी नाही न पुन्हा म्हणलं लाडक्या बहिणीचे पैसे जमा नाही झाले म्हणतो तू अकाउंट मध्ये. काही मंत्रच मारू राहिली का? सगळ्या लोकांच्या बायकाच्या अकाउंट मध्ये पैसे झाले म्हणते जमा. मी आताच तर म्हणलं तिकडून आलो तर पैसे झाले ना काही बायकाच्या अकाउंट मध्ये जमा.
अहो नाही झाले म्हटलं ना. आता तो मोबाईल नंबर म्हणलं तुमचा लिंक आहे ना मायावाल्या त्या बँकले, पहा बरं चेक करून, नाही झाले म्हणलं ना जमा.
अबे शाळेत वेळेत जात नाही का बे? कुठं घुमून राहिला म्हणलं या बनेलीवर? हा शाळेत बी जाणार.
बा शाळेत जाणारच आहे मी, पण तुम्हाला एक गोष्ट सांगायसाठी आलो आहे. त्या आईच्या अकाउंट मध्ये ते लाडक्या बहिणीचे पैसे जमा नाही झाले ना, तर सगळ्या बायका म्हणलं ते KYC करायला चालले आहे त्या चौकामध्ये. तो मामा म्हणलं कॅम्प्युटर घेऊन बसणार आहे तिथं, त्यानं गाडी बी घुमवली म्हणलं गावामध्ये, KYC ज्याची झाली नाही ते KYC करून घ्या म्हणून. तर मामा म्हणलं तिथं बसणार आहे, तर आईला पाठवून द्या आधार कार्ड घेऊन ना मोबाईल नंबर घेऊन.
आणि आव्हान करत आलं कोण होतं गाडीवर ऑटो घेऊन, तो मामा होय काय? न काय KYC होय ते? KYCचं काय लाडक्या बहिणीच्या अकाउंटची काय? न कोण मामा बसणार आहे काय असं म्हणून तर जमा नाही झाले की माय बी त्या अकाउंटमध्ये पैसे म्हटलं केव्हा मंगला. हा म्हणून लाडक्या बहिणीचे पैसे अकाउंटमध्ये जमा नाही झाले म्हणलं 1500 रुपये काही बायकाच्या अकाउंटमध्ये काऊन झाले? त्याने ई KYC केली म्हणलं त्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटची, तर तुम्ही केली नाही. हा म्हणून म्हणतो आता ते मामा बसणार आहे मध्ये तिथं, तर लवकरात लवकर मग आधार कार्ड न मोबाईल नंबर घेऊन जा, KYC करून घे, म्हणजे 2-3 दिवसात पैसे जमा होऊन जाते 1500 रुपये. जा लवकर.
जातो लागा ना, हा जातो मला आधार कार्ड मोबाईल नंबर घेऊन.
शांते, ए शांते, ओ शांते, इकडे ये म्हणलं, इकडे इकडे. ते काम धंदे मग करतो, पहिले इकडे. काय करू राहिली आहे अंदर? आवाजही नाही देऊ राहिली आहे, काहीच नाही. अंदर का स्वयंपाक पाणी करू राहिली काय? तरी आवाज तर दिलाच असता. चल दोन पाहतो बरं अंदर. शांते, ओ शांते, कुठे गेली हो? माय मी बाथरूम मध्ये नाही, कुठंच नाही. काय कुठे गेली ची माय शांती?
अहो कुठे गेली होती हो तू? मी तुलाच पाहू राहिलो घरामध्ये, तू इथं घरीच नाही आहे. घर म्हणलं खुलं सोडून म्हणलं कुठे गेली होती? हा मी इकडे तुला इकडे बाथरूम मध्ये पाहू राहिलो, किचन मध्ये पाहू राहिलो, बेडरूम मध्ये पाहू राहिलो, पण तू होतीच नाही. कुठे गेली होती हो? हा दरवाजा तर लावायला पाहिजे होता घरचा.
कुठे गेली होती म्हणजे? गेली होती ते कांताच्या घराकडे, वंताच्या घराकडे. का विचाराले का तुमचे बा लाडक्या बहिणीचे पैसे जमा झाले का म्हणून.
झाले का म्हणते मग जमा झाले का नाही झाले ना? मला माहिती आहे जमा होणार नाही म्हणून.
म्हणजे जमा होणार नाही म्हणून तुम्हाला कसं माहित?
ओ बाई शांते, लाडक्या बहिणीची KYC करायला लागते त्या अकाउंटची, तेव्हा पण पैसे जमा होत नाही म्हणते ते अकाउंटमध्ये जर KYC केली नाही तर. तू यावाल्या अकाउंटची KYC झाली नाही ना, मग बाकीच्या बायकाच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये जमा झाले म्हणते 5 तारखेपासून. काही कायचे आज झाले, काही कायचे काल झाले, काही कायचे उद्या होईन. हा तू यावाल्या अकाउंटमध्ये होणारच नाही. ज्याची ज्याची KYC झाली त्याच्याच अकाउंटमध्ये जमा होऊ राहिले पैसे 1500 रुपये.
तर आमच्या गोष्टी झाल्या कांता वंतन मायावाल्या का आता आम्ही बा तालुक्यामध्ये जाणार आहे म्हणून ते ई KYC करून टाकतो म्हणलं तालुक्यामध्ये जाऊन. हा तर आता म्हणलं तयारी करतो, अंग मांग धुतो, जातो म्हणलं आधार कार्ड घेऊन.
हो काही तालुक्यामध्ये जायची गरज नाही हो शांते. तो मामा म्हणलं ऑटो घेऊन घुमू राहिला तर आव्हान करत की KYC करणं अर्जंट आहे म्हणून. तर तोच आता आपल्या त्या चौकामध्ये टेबल कॅम्प्युटर वॅम्प्युटर घेऊन बसणार आहे, तर तो ई KYC करून देणार आहे म्हणते सगळ्या बायकाची. म्हणून म्हणतो तिथं आपला आधार कार्ड मोबाईल नंबर घेऊन जा म्हणलं त्या मामापाशी. हा न करून देते तो ई KYC. जा लवकर, तालुक्यामध्ये कवा जाशील कवा येशील वापस, जा लवकर गावातल्या गावात करून घे.
पण मामा का करून देते का पण त्याला समजते का मामाले? हा करा म्हणलं इकडलं तिकडं तिकडलं इकडं.
अहो शांताबाई, हा मामा होईन तो फुकटच बसू राहिला का कॅम्प्युटर घेऊन तिथं? हा 100 रुपये घेऊन जातो, 100 रुपये घेतल्याशिवाय तो ई KYC करून देत नाही. हा त्याला सगळं समजते. जा लवकर चुपचाप, आता टाइमपास काही करू नको. आधार कार्ड ना तो मायावाला मोबाईल नंबर घेऊन जा, OTP येते म्हणलं तिथं. ना आधार कार्ड मायावाला नेतो तू यावाला घेऊन जा. ठीक आहे, जा लवकर, सगळ्या बायका चालल्या तिकडं, टावला नंबर लागणार नाही. जा जा लवकर जा.
हो, पहिला आता आधार कार्ड ना मोबाईल नंबर तर न्यायला लागणार ना अंदरून, का इकडून ते इकडून जाऊ म्हणलं बाहेरून? हा अंदर जायला लागणार ना पहिलं.
ठीक आहे, जा लवकर.
आणलं का सगळ्यांना आधार कार्ड, मोबाईल नंबर? ज्या आधार कार्डले लिंक आहे तो मोबाईल नंबर, आधार कार्ड, पतीचा आधार कार्ड, तुमचा आधार कार्ड सगळं आणलं आहे का?
आणलाय म्हणलं मामा, नवऱ्याचा आधार कार्ड आणलाय, मायावाला आधार कार्ड आणलाय, मोबाईल नंबर आणलाय. अजून काही पाहिजे का?
नाही नाही, बस. अजून काय पाहिजे? गावातल्या लोकांचा आधार कार्ड थोडी लागणार आहे इथं. फक्त नवऱ्याचा ना बायकोचाच लागते फक्त आधार कार्ड, न ते लिंक असलेला मोबाईल नंबर, बस बस. याच्यावर तर म्हणलं काहीच लागत नाही.
किती वेळ लागेल म्हणलं KYC करायला?
आता बाई, आता माया हातची साईड आहे का म्हणलं ये? इथं जशी म्हणलं चालन इंटरनेट, जशी से वेबसाईट चालन तसं म्हणलं तुमचं काम लवकर होईन, KYC लवकर होईन. आता पाहतो म्हणलं कॅम्प्युटर चालू केलाय आता.
हा, घेणं लवकर, आमचे म्हणलं काम धंदे पडले तिकडं, स्वयंपाक पाणी आहे, कपडे वपडे धुवाचे, झाडझूड करायचे, सारण सुरण करायचं आहे ना. लवकर म्हणलं होत असेल तर पाय. अजून म्हणलं बायका येऊ राहिल्या आहे, अजून गर्दी करन.
आता बाई चालू झालाय आता कॅम्प्युटर. आता म्हणलं वेबसाईटवर गेलोच आहे मी. आता बस थांब ना, आता 2 मिनिट थांब. हा आता पोहतो ते ओपन करून, का खुलते का एरर दाखवते म्हणून वेबसाईट.
पाय पाय लवकर मामा, खुलते का ते वेबसाईट? पाय पाय.
ओ पाहू राहिलो आहे. आय बिन चालून कोण राहिली चाली वेबसाईट.
इंटरनेट नाही बा या गावामध्ये बरोबर. इंटरनेट नाही आहे इथं. कव्हरेज कायचं आहे शांताबाई? कायचं टावर आहे म्हणलं इथं?
टावर का? जिओचा आहे ना. हा, फास्ट काम करते ना गावामध्ये जिओ.
हो शांताबाई, जिओ फास्ट काम करते पण वेबसाईट फास्ट काम नाही करू राहिली आहे ना. लाडक्या बहिणीची चालून नाही राहिली, एरर दाखवू राहिला आहे ना. मग हा होत नाही बा, आज तुमची KYC नाही होणार आता. एरर दाखवू राहिला बा वेबसाईट मध्ये.
आता त्या आता म्हणे मामा, इंटरनेट कमी आहे का? वेबसाईट चालून नाही राहिली. आता एरर दाखवू राहिला आहे म्हणते त्या वेबसाईट मध्ये.
हो शांताबाई, वेबसाईट मध्येच एरर आहे, ती ओपन नाही होऊ राहिली आहे. सगळा ट्रॅफिक म्हणलं, सगळे लोक म्हणलं आता भिडले आहे म्हणलं ते लाडक्या बहिणीची KYC करायले, म्हणून ते म्हणलं वेबसाईटवर लोड आलाय, लोड सगळ्या लोकांचा, म्हणून ती वेबसाईट एरर दाखवू राहिली आहे.
मग आता कसं? हा, आता लाडक्या बहिणीची KYC होणार नाही का? मग आता जाऊ का म्हणलं तालुक्यामध्ये? आता तू यापाशी होत नाही म्हणलं मामा, तालुक्याला जाऊ का आता?
शांताबाई, तू तालुक्याले जा, नाहीतर जिल्ह्यामध्ये जा, नाहीतर राज्यात जा, तरी लाडक्या बहिणीची KYC आज होत नाही. हा, कारण की इथं जर KYC नाही होऊ राहिली तर तिकडं कुठं होणार आहे? सिटीमध्ये म्हणलं अजून म्हणलं ट्रॅफिक राहते. हे खेड तरी होय. हा, ह्या खेड्यामध्ये म्हणलं ट्रॅफिक कमी राहते तर व्हायला पाहिजे. तू म्हणलं सिटीमध्ये चालले, तिथं ट्रॅफिक अजून राहते, तिथं नाही होत.
मग कसं करायचं आता?
काम तो शांताबाई, मी आता 2-3 घंटे म्हणलं इथंच आहे बसून. ह्या 2-3 घंट्यामध्ये जर वेबसाईट सुरू झाली तर मी शांताराम भाऊले, तिकडे देवलाल भाऊ, शिवलाल भाऊले फोन करून सांगतो का तुम्ही बाबा पाठवून द्या म्हणून KYC करायला. ठीक आहे, नाही चालली वेबसाईट तर मायवाले हे ढोपटी बोलणं उचलतो, घराकडे जातो.
नाही चालली वेबसाईट तर मग आम्ही कसं करावं आता KYC? हा, आता आम्हाला काही उपाय आहे नाही का याच्यात?
शांताबाई, उपाय सांगतो तुम्हाला कोणता आहे तो. उपाय एकच आहे. सकाळी सकाळी पायट पायट 4 वाजता, 5-6च्या दरम्यान सकाळी सकाळी कोणत्या पोट्टेच्या मोबाईलमधून गावातल्या गावात म्हणलं ई KYC करून टाका. सकाळी सकाळी म्हणलं ट्रॅफिक कमी राहते, लोक झोपून राहते, ई KYC म्हणलं लाडक्या बहिणीची होऊन जाते. म्हणून म्हणतो एखाद्या पोराच्या मोबाईलवरून हा सकाळी सकाळी ई KYC करू शकता तुम्ही. ठीक आहे, दुपारी होत नाही.
काय मामा, दुपारी नाही होत, तिपारी नाही होत, नाही दिवसांनी नाही होत. आता सकाळी सकाळी पायटा पायटा कोणाच्या मोबाईल मधून करू म्हणलं आम्ही KYC? हा, कोणाच्या घरी जाऊ आता?
हो, तो झबरूगी आहे ना, हा शांताराम भाऊचा म्हणलं चांगला जिगरी दोस्त आहे ना झबरू, जवळचा माणूस आहे. त्याच्यापाशी मोबाईल असेल तर त्याला करून मागतो ना.
कसं करतो आता कांताबाई? हा, आता ई KYC मला होणार आहे, इथे एरर दाखवते वेबसाईट मध्ये न दिवसांनी होत नाही, तिपारी होत नाही, दुपारी होत नाही. मग आता मामा म्हणते सकाळी सकाळी पायटा पायटा 4, 5, 6च्या दरम्यान करा म्हणते KYC. मग आता कसं करतो? कसं काय करा आता? आता पाहू म्हणलं, घरी जाऊन विचार करावा लागेल ना. आता इथं थांबून तरी काय आहे, होत नाही म्हणते मामा. चला ना मग आता घरी चला.